एक कथा सांगणार आहे जी रक्षाबंधनासंदर्भात जोडली जाते. अगदी पुरातन काळापासून श्रीकृष्ण आणि द्रौपदी अनेक ठिकाणी याचा उल्लेख रक्षाबंधनासंदर्भात जोडला जातो. एकदा श्रीकृष्णांच्या बोटाला लागलं होतं, त्यांच्या हातातून रक्त येत होतं. तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून श्रीकृष्णांच्या हाताला, बोटाला, हाताला बांधला होता. तेव्हा श्रीकृष्णांनी द्रौपदीला वचन दिलं होतं, द्रौपदी, मी तुझं आयुष्यभर रक्षण करेन. द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते. ती प्रत्येकाला याचना करत होती, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा. भर सभेमध्ये त्या स्त्रीच्या आबरूला, वस्त्राला हात घातला गेला होता. प्रत्येक स्वाभिमानी पुरुष हातावर हात ठेवून बघत बसला होता. एका स्त्रीच्या स्वाभिमान, तिची लाज, आबरू भरसभेत वस्त्र खेचून काढली जात होती. तेव्हा गर्जना झाली. श्रीकृष्णांनी द्रौपदीला निर्वस्त्र होण्यापासून वाचवलं. तो तिचा भाऊ होता, तो तिचा मित्र होता, ज्याने तिला वाचवलं होतं. द्रौपदीने प्रतिज्ञा घेतली, जोपर्यंत दुःशासनाच्या छातीच्या रक्ताने मी माझे केस धुत नाही तोपर्यंत मी माझे केस बांधणार नाही. श्रीकृष्ण एवढ्यावरतीच थांबले नाहीत, तर श्रीकृष्णांनी
तो क्या द्रौपदी वस्त्र हरण पर मुझे क्रोध नहीं आना चाहिए था केशव?
ये निर्णय तो स्वयं तुम्हें लेना है पार्थ, किंतु द्रौपदी वस्त्रहरण केवल तुम्हारी व्यक्तिगत समस्या नहीं है पार्थ। जो समाज इंद्रप्रस्थ की पटरानी, महाराज द्रुपद की पुत्री और पांडवों की पत्नी द्रौपदी के वस्त्रहरण पर चुप रह गया, वो समाज भला किसी साधारण नारी के मान सम्मान की क्या रक्षा करेगा? द्रौपदी वस्त्रहरण एक सामाजिक समस्या है पार्थ, एक सामाजिक समस्या है। और ये तुम्हारा कर्तव्य है कि तुम उन शक्तियों को नष्ट करने के लिए युद्ध करो जो किसी द्रौपदी का वस्त्र हरण कर सकती हैं। ये शक्तियां समाज की शत्रु हैं पार्थ, और जो महापुरुष इस युद्ध में उन शक्तियों के पक्ष में हैं, उनसे युद्ध करने में भी संकोच न करो। अपने व्यक्तिगत क्रोध और व्यक्तिगत मोह के बंधनों से मुक्त होकर लोक कल्याण के लिए युद्ध करो पार्थ, यही तुम्हारा परम कर्तव्य है।
द्रौपदीची प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी श्रीकृष्णांनी युद्धात शेवटपर्यंत साथ दिली. असं हे श्रीकृष्ण आणि द्रौपदीचं, भावा बहिणीचं पवित्र नातं. तुम्हाला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.